Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की तारक मंत्राचं अनुष्ठान. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्हाला जर करायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. तारक मंत्र म्हणजे काय? तारून घेणारे. त्याच्यात जो मंत्राचा शब्द आहे त्याच्यातच अर्थ दडलेला असतो. महाराज आपल्याला तारून घेत असतात. प्रत्येक ओळ जी आहे तारक मंत्राची तुम्हाला सांगेल, प्रत्येक ओळीचा खूप सुंदर असा अर्थ आहे. आपल्या चॅनलवरती मागे मी टाकला होता, तर त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल, प्रत्येक ओळीमध्ये अर्थ दडलेला असतो. तुम्ही जेव्हा तारक मंत्र बोलाल ना तर तुम्हाला आपोआपच डोळे बंद करून एकाग्र चित्तपणे तुम्हाला अनुष्ठान करा आणि नक्कीच स्वतःला अनुभव म्हणजे बदल घडून येत असतो आपल्या मनाचा, आपल्या घरामध्ये बऱ्याचशा गोष्टींसाठी. जे काम तुमचं होत नाहीये किंवा आडी अडचण काहीतरी येत आहे अशा गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. ठीक आहे, हे मोठं त्याच्यातलं वाक्य आहे आणि ते होतच, म्हणून तुम्हाला सांगेल की निश्चित तुम्ही अनुष्ठान करू शकता. तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगेल या व्हिडिओमध्ये. 11 दिवसाचं अनुष्ठान करू शकतो, नाहीतर 21 दिवसाचं. आता महाराजांचा प्रकट दिन येत आहे 10 तारखेला, म्हणून आपण जर इच्छा असेल तर नक्कीच आपण अनुष्ठान 21 दिवसाचं किंवा 11 दिवसाचं करू शकतो. तर तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी आपल्याला तुम्हाला सांगेल की पाणी वापरलं जातं, बरोबर. पाणी हे मंत्रून घेतात म्हणजे काय, तर जे पाणी असतं पाणीच का घेतलं जातं मी ती तुम्हाला थोडक्यात सांगेल. कारण पाण्यामध्ये आकर्षण जी असते, आकर्षित करण्याची क्षमता जी असते ती जास्त प्रमाणात असते, म्हणून पाणी घेतलं जातं. आणि पाण्यामध्ये जेव्हा आपण पाण्यावरती हात ठेवतो तारक मंत्र बोलत असताना, प्रत्येक जो शब्द असतो तारक मंत्राचा शब्द जो असतो, प्रत्येक शब्दाचा उपचार मंत्र आपल्या पाण्यामध्ये जात असतात आणि आकर्षित करण्याची क्षमता जास्त, आकर्षण करण्याची क्षमता जास्त असल्यामुळे ते लवकरात लवकर प्रभावशाली ठरत जातं. तर हे पाणी आपल्याला तीर्थात रूपांतर होत जातं. जेव्हा पण आपण तारक मंत्र बोलणार आहोत तेव्हा त्याचं रूपांतर तीर्थात होत असतं. तर ते आपण कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते.
एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला. देवघरासमोर बसायचं. देवघरासमोर बसल्यानंतर संकल्प करा. संकल्प केल्यानंतर आपण अनुष्ठान जे करणार आहोत ते करायचं आहे म्हणून संकल्प करायचा आहे. तर 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस आपल्याला पटेल तेवढे कालावधी, तेवढे दिवस आपण करू शकतो. आणि किती वेळा बोलायचं ते तुमच्यावर आहे. ठीक आहे, तुम्ही 51 वेळा बोला, तारक मंत्र 11 वेळा बोला, या प्रकारे आपण बोलू शकतो. एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. एक पाट ठेवा छोटा, खाली पाटावरती ठेवा देवघरासमोर बसून, जो तांब्या किंवा ग्लास असेल तो. आणि जो आपला हात असतो, उजवा हात असतो, त्या तळ हाताने आपला तो पाणी जे असतं ते झाकायचं आहे, म्हणजे वरती हात ठेवायचा आहे. आपण जोपर्यंत तारक मंत्र बोलणार आहोत, तुम्ही आता 11 वेळा बोला, 21 वेळा बोला, किती वेळा बोलणार ते तुमच्यावर आहे, तोपर्यंत हात उचलायचा नाही. या प्रकारे आपल्याला तारक मंत्र बोलस तोपर्यंत हात असाच ठेवायचा आहे. तर या प्रकारे हे पाणी जे असतं ते मंत्रून होतं, अभिमंत्रित होतं आणि तीर्थात रूपांतर होतं. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते की ते जवळ आपल्याला काय करायचं आहे, अगरबत्ती लावायची. जो तांब्या आहे भरलेला पाण्याचा, त्याच्या शेजारी अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि ती अगरबत्ती अशी ठेवायची की ती विभूती जी असते अगरबत्तीची ती पाण्यामध्ये पडेल. ही पण एक पद्धत आहे. पण तुम्हाला इथे सांगेल मी, जी विभूती पडणार आहे पाण्यात ती आपण ग्रहण करणार आहेत, पाणी पिणार आहोत सगळे तीर्थ म्हणून, बरोबर. तर अगरबत्ती घेताना आपण ती आयुर्वेदिक असेल तर तीच घ्या, केमिकलयुक्त अगरबत्ती वापरू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. आपल्या केंद्रांमध्ये पंचगव्यापासून तयार केलेल्या अगरबत्त्या असतात, फक्त अनुष्ठानासाठी तुम्ही वापरल्यात त्या अगरबत्त्या तरीही चालेल. तर असं ठेवल्यानंतर तुम्ही तारक मंत्र बोलू शकतात. आता तारक मंत्र आपण मोजायचे कशी, तर काही कोणी बोटांवर मोजत असतं, कोणी शेंगदाणे वगैरे घ्या जवळ, 108 शेंगदाणे घ्या, तुम्हाला किती वेळा बोलायचं त्या प्रकारे आपण मोजू शकतो.
तारक मंत्राचं पाणीचं अनुष्ठान जर करत असणार 11 आणि 21 दिवसासाठी त्याचे नियम किंवा अटी अशा काही गोष्टी असतात का ताई? बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो. तर तुम्हाला सांगेल, सगळ्यात मोठा नियम जो आहे या कालावधीमध्ये अनुष्ठान, संकल्पयुक्त अनुष्ठान तुम्ही करत आहेत तर तुम्हाला सांगेल सगळ्यात मोठा नियम म्हणजे मांसाहार टाळणे. मांसाहार कुणीही ग्रहण करू नका, जो पण संकल्पयुक्त सेवा करणार आहे तो. आणि मी दुसरं तुम्हाला सांगेल, ब्रह्मचर्या पाळली नाही पाळली तरी चालेल. आता आपली 21 दिवसाची सेवा आहे, ती 21 दिवस किंवा 11 दिवसाची सेवा असेल ती 11 दिवस चालेल. असं कशावरून, सुतक विटाळ इर्दी काहीतरी आलं तर तेवढे दिवस आपले पुढे सेवा लांबत जाते. पण तुम्हाला एकच सांगेल, संकल्प जर आपण केला आहे महाराजांना तर ती सेवा निश्चितच आपल्याला पूर्ण करायची आहे. सुतक येऊ द्या, इर्दी येऊ द्या, काही येऊ द्या, ते झाल्यानंतर महाराजांच्या समोर नंतर आपण अनुष्ठान करू शकतो देवघरासमोर बसून. आपण कुठलंही अनुष्ठान किंवा संकल्पयुक्त सेवा करत असो त्याच्या आधी तुम्हाला सांगेल, मठात केंद्रात जा, नारळ खडीसाखर आपण ठेवा. महाराजांना सांगायचं आहे की मी तुमची अशी अशी सेवा चालू करणार आहे, तर माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, कारण करता करविणारा तूच एक स्वामीनाथा. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं. आपण कोणीच नाही, आपण शून्य आहोत. जर तुमच्या घराजवळ मठ केंद्र नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून अगदी तुम्ही बोलू शकतात. नारळ खडीसाखर ठेवा, तुम्हाला वेळ असेल त्या प्रकारे तुम्ही ते नारळ खडीसाखर मठात ठेवा. मठ केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर अगदी तिथेही ठेवलं तुम्ही तरीही चालेल, काही हरकत नाही आणि तिथे जाऊन आपण बोलू शकतो. तर या गोष्टी आपल्याला करायचं आहे. या प्रकारे पाणी मंत्रायचं आहे. ते पाणी जे असतं, जे मंत्रलेलं तीर्थ जे तयार होत असतं, सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. ते तीर्थ आपल्या घरामध्ये देखील आपला जो महाराजांचा गुरूंचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हा मंत्र बोलत बोलत आपल्याला ते तीर्थ आपल्या घरात शिंपडायचं आहे पूर्ण. आणि ते तीर्थ जे ते वेस्ट होणार नाही, वाया जाणार नाही, याची जबाबदारी खबरदारी आपण स्वतः घ्यायची आहे. ते पाणी तीर्थ बनत असतं, लक्षात घ्या, ते साधं पाणी राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की ते तीर्थ जे ते वाया जाणार नाही याची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. आता एखादी जी व्यक्ती असेल, तुम्ही समजा कोणाचे हट्टीपणा जिद्दी मुलं असतील किंवा नवरा बायकोचं भांडण होतं, मग त्यांच्यासाठी जर तुम्ही पाणी बनवत असणार आणि ते जर पाणी पिण्यासाठी जर नकार करत असतील तुम्हाला, तर तुम्ही त्यांना जेवणा थ्रू किंवा तुमच्या जो पाणी प्यायला मागितलं त्याच्यात थोडं पाणी टाकलं अगदी तरीही चालेल, किंवा मग जेवण आपण वाढत असतो तर त्या भाजीमध्ये किंवा चपातीमध्ये त्यांच्या, म्हणजे या प्रकारे पण आपण यूज करू शकतो. फक्त एवढं सांगेल, ते पाणी मात्र जपून आपण व्यवस्थित म्हणजे वाया किंवा कुठे टाकू नका असं सांगेल मी. तर या प्रकारे आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. ब्रह्मचर्य वगैरे याचा नियम नाही पाळला तरी चालेल. परान्न म्हणजे काय, तर परान्न तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी की परान्न म्हणजे काय, तरीही मी तुम्हाला सांगेल परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण घ्यायचं नाही, ग्रहण करायचं नाही, एवढंच आहे. कारण आपली जी सेवा असते ती म्हणजे आपले जे अन्न ग्रहण करतो त्याच्यातून दोष लागत असतात आपल्याला, दुसरं काय नाही. आपण जी सेवा करत असतो ते आपल्या घरातलंच जेवण करायचं. समोरचा व्यक्ती जो समजा अन्न आपल्याला देत असतो किंवा आपलं जिथे काही जेवण करत असतो तिथे आता विटाळ, सुतक, मासिक ह्या गोष्टी आहे की समोरच्या व्यक्तीला आपल्याला माहिती नसतं, बाहेर खातो आपण. त्यामुळे मग जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपल्या जेवण घरातलंच जेवण करायचं हे लक्षात घ्या. आणि परान्न जर करावंच लागलं, तुमची सेवा स्किप झाली एखादी दिवस, तर तुम्हाला सांगेल गायत्री मंत्र आपल्याला 3 वेळा बोलायचं आहे, बाकी काही एक नाही आहे. आणि जर सेवा स्किप झाली, संकल्प करत असताना आपल्याला अखंड शब्द मात्र बोलायचा नाही आहे. एखादी दिवस आपली सेवा इकडे तिकडे होऊ शकते. आता टायमिंग वगैरे एक ठेवायचा का ताई सेवेचा, ठेवता आला तर अतिउत्तम, त्याच्यात काही म्हणजे एकच टायमिंग ठेवता आला तर अतिउत्तमच राहतं संकल्पयुक्त सेवेला. पण जर काही मोठा प्रॉब्लेमच असेल, अडथळा असेल, ड्युटी असेल, आता कसं ड्युटीचं म्हणजे मी काय सांगते, कोणाची नाईट शिफ्ट असते एका हप्त्यात, नंतर डे शिफ्ट असते, मग टायमिंग इकडे तिकडे होत असतो, ठीक आहे, हेच असतं, दुसरं काय नाही. पण महाराज आपले समजून घेतात, आपली आई आहे, बाप सगळं काही ते आहे ते समजून घेतात. फक्त मनापासून सेवा करा आणि मनापासून जर तुम्ही सेवा केली ना, तुम्हाला महाराज तारून घेतील तारक मंत्राद्वारे, हे लक्षात घ्या. प्रत्येक शब्दात त्यांचा वास आहे तारक मंत्राच्या. म्हणून तुम्हाला सांगेल खूप पॉवरफुल मंत्र आहे, नक्कीच अनुष्ठान करा. तारक मंत्राचं अनुष्ठान आपण करू शकतो. तारक मंत्र हा आता सगळ्यांनाच माहिती आहे. आपण गुगलला सर्च करा, स्क्रीनशॉट असेल तो आपण काढून घ्या आणि बघेल, मला जर मिळाला तर मी नक्कीच लास्टला टाकते आपल्या व्हिडिओच्या, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.